तर सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझरला यायचे आहे आणि तिथे तुम्हाला mahadbt.maharashtra.gov.in type करून एंटर करायचे आहे. ही लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही कॉपी पेस्ट करू शकता. तर हे असे तुमच्यासमोर MahaDBTचे पेज ओपन होईल. तर इथे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपल्या गावची MahaDBTचे अनुदान मिळालेल्या सदस्यांची यादी कशी चेक करायची. म्हणजे जे काही तुमच्या गावात सबसिडी वगैरे मिळते MahaDBTवरून ट्रॅक्टरसाठी, सिंचन उपकरणांसाठी, तर ते आपल्या गावात कोणाकोणाला मिळाली व किती मिळाली हे कसे तपासायचे, तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर याच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर सर्वप्रथम तुम्ही ही वेबसाईट टाईप करून घेतल्यानंतर तुम्हाला हे MahaDBTचे होम पेज ओपन होईल. इथं थोडंसं स्क्रोल डाऊन करून घ्यायचं आहे बघा इथं, आणि इथं या उजव्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला 5-6 ऑप्शन दिलेले आहेत बघा. अर्जाची सद्यस्थिती तपासा, निधी वितरण, लाभार्थी यादी, शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जाची तारीख व वेळेनुसार क्रमवार यादी, तर असे MahaDBT प्रथम अर्ज, अर्ज प्रथम प्राधान्यानुसार यादी निवड, असे भरपूर काय ऑप्शन दिले आहेत. तर इथे तुम्हाला निधी वितरित लाभार्थी यादी यावरती क्लिक करायचे, म्हणजे दुसऱ्या नंबरचा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. बघा, ते सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ते नेक्स्ट पेजवरती घेऊन जाईल. इथं तिथे तुम्हाला काही पर्याय दिलेले आहेत, त्यानुसार तुमचे गाव, तालुका आणि जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. हा कॅप्चा दिलेला आहे असा इथे फिल करून शोधावरती क्लिक करायचं आहे. शोधावरती क्लिक केल्यानंतर बघा इथं अर्ज क्रमांक, जिल्हा, तालुका, गाव, अर्ज क्रमांक, अर्जदाराचे नाव, त्याचे लिंग, अपंगत्व, जात वर्ग, बाब, घटकाचे नाव, घटकाचे वर्णन, योजना नाव, निधी वितरण रुपये, निधी वितरण, असे सर्व काही डिटेल्स या दिलेले आहेत. अशा शो त्याच्या खाली त्यांचे ज्यांना ज्यांना मिळालेले आहे त्यांचे नाव येऊन जातील. तर इथं बघा सर्वप्रथम तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुम्हाला तुमचे गाव निवडून घ्यायचे आहे. गाव निवडल्यानंतर इथे तुम्हाला एक कॅप्चा दिलेला आहे, तो आहे असा या चौकोनामध्ये फिल करून घ्यायचा आहे. फिल करून झाल्यानंतर शोधावरती क्लिक करायचे. शोधावरती क्लिक केल्यानंतर थोडंसं असं खाली स्क्रोल डाऊन करून घ्यायचं आहे. स्क्रोल डाऊन करून घेतल्यानंतर हे बघा अर्ज क्रमांक दिलेला आहे, जिल्हा दिलेला आहे, तालुका, गाव, अर्ज क्रमांक, अर्जदाराचे नाव, घटकाचे वर्णन म्हणजे ज्या घटकासाठी अप्लाय केलं होतं त्याचं नाव, त्या योजनेचे नाव आहे, निधी वितरण रुपयामध्ये किती निधी झाला, निधी वितरणाची तारीख, त्याची डेट काय आहे. तर बघा इथं सर्वप्रथम तुमचा जिल्हा दिला आहे, तालुका, इथे गावाचे नाव दिले आहे, अर्ज क्रमांक दिला आहे, अर्जदाराचे नाव सुद्धा दिलेले आहे, इथं त्याचे लिंक दिलेले आहे, अपंगत्व आहे का नाही असं दिले आहे, जात वर्गवारी म्हणजे इतर OBC SC NT असेल तर ते, बाब प्रकार कृषी यांत्रिकीकरण, काय होता कृषी यांत्रिकीकरणाच्या आतमध्ये घटक तर reversible hydraulic plug to bottom, तर हे त्यांचा घटक होता.
आणि त्याच्यासाठी योजनेचे नाव काय, राज्य कृषी यांत्रिकरण योजना. निधी वितरण रुपये बघा इथं तुम्हाला निधी पण दिलेला आहे, किती निधी त्या माणसाच्या अकाउंटमध्ये जमा केलेला आहे, तो कोणत्या तारखेस जमा झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावात MahaDBTचे अनुदानची लिस्ट लागल्यानंतर ती अशा प्रकारे चेक करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.